बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही साजरी करण्यात येते आहे.
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व शिवसैनिक, भीमसैनिक, परिसरातील नागरिक, या ठिकाणी कार्यकर्ते आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिक यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि संविधानाचं रक्षण करू या शपथ घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व आज सज्ज झालेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही सगळं त्या निमित्ताने आज उपस्थित आहोत.
या जयंतीनिमित्त आता लवकरच लोकसभा पण लागलेली आहे आणि लोकसभेच्या औचित्यावर तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार?
नाही, निवडणुका ह्या येत असतात, जात असतात, परंतु आम्ही आज या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून भीम जयंतीनिमित्त या ठिकाणी या सर्व कार्यकर्ते, नागरिक यांचा उत्साह वाढवण्यासाठी, संविधानाचं रक्षण करू यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मतदान करण्याचा संदेश देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत.